विद्यार्थ्यांनी शालेय जीवनापासूनच चांगल्या सवयी आणि संस्कार जोपासले पाहिजेत. आपल्या आईवडिलांची स्वप्न साकार करण्यासाठी सतत प्रयत्नांची पराकाष्ठा केली पाहिजे. सतत संघर्ष करून आपलं नाव कमावलं पाहिजे, असं प्रतिपादन मराठी चित्रपट अभिनेते संदीप कुडचीकर यांनी केलं. नरंदे हायस्कूल नरंदेमध्ये स्वर्गीय शिवाजीराव देशमुख साहेब व्याख्यानमाला अंतर्गत व्याख्यानमाला उद्घाटन प्रसंगी ते प्रमुख वक्ते म्हणून बोलत होते. पुढे बोलताना कुडचीकर यांनी छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा थोर महापुरुष यांचा इतिहास, शेतकरी जीवन, माणसाचं राहणीमान, स्वराज्याचं देखणं स्वप्न आणि आजची वास्तव स्थिती सांगून महान नेत्यांचे आदर्श, सदैव ॲक्टिव्ह राहा, सर्व शिक्षक आणि ज्येष्ठांचा आदर करा आणि आपलं नाव मोठं करा, स्वतःचं अस्तित्व घडवा, सदैव वाचन करा असं सांगून मुलांना विविध प्रसंगांच्या माध्यमातून मार्गदर्शन केलं. अध्यक्षीय भाषणात बोलताना प्रतापराव देशमुख साहेब यांनी स्वतः स्वर्गीय शिवाजीराव देशमुख या व्याख्यानमालेचा उद्देश स्पष्ट केला. विद्यार्थ्यांनी आईवडिलांची स्वप्न पूर्ण करावीत. संघर्षातून माणूस मोठा होत असतो. सर्व विद्यार्थ्यांनी महापुरुषांचा इतिहास समजून घ्यावा, अपडेट राहावं, व्याख्यानातून विद्यार्थ्यांनी बोध घ्यावा असं सांगून विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या शुभ हस्ते स्वर्गीय शिवाजीराव देशमुख व राजर्षी शाहू महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. या निमित्तानं मान्यवरांचा विशेष सत्कार करण्यात आला. प्रसंगी तायक्वांदो स्पर्धेत यश संपादन केलेले विद्यार्थी निशा सर्वगोडे, समृद्धी भोरे, सोहम शेटे यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमप्रसंगी संस्थापक अध्यक्ष माननीय प्रतापराव देशमुख साहेब, संस्थेच्या सेक्रेटरी नमिताताई देशमुख यांच्यासह सर्व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सौ SR Shinde यांनी केलं, तर स्वागत व प्रास्ताविक सहाय्यक शिक्षिका AV Gaikwad यांनी केलं, तर आभार ST Gawade यांनी मानले. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.